पाटील अध्यक्ष महोदय आता या ठिकाणी मंत्री महोदयाने जे उत्तर दिलं त्यात अध्यक्ष महोदय लक्ष्मी मंत्री महोदयांनी उत्तरात सांगितलं की शेतकऱ्यांना बियाणं बदलून दिलंय झाल्यावर लक्ष परंतु बियाणं फक्त बदलून दिलं मंत्री महोदय तरी त्या ठिकाणी पेरणीचा दुबार करावी लागते त्यासाठी डीएपी चे एक पोत लागतं एमओपी वीस किलो लागतो सल्फर दहा किलो लागतं बीज प्रक्रिया करावी लागते पेरणीचा खर्च असतो हा खर्च तुम्ही त्या कंपनीकडून वसूल करून देणार का त्याचबरोबरीनं अध्यक्ष महोदय तुम्ही आता मंत्री मोदयांनी सांगितलं की तुम्ही कायद्यात सुधारणा करू मागच्या विधानसभेमध्ये सुद्धा चौदा विधानसभेमध्ये बोगस बियाण्याच्या बाबतीत नेहमी तक्रारी द महाराष्ट्रातून यायच्या त्यावेळेस सरकारनं असं जाहीर केलं होतं की आम्ही बोगस आणि बियाण्या खात्याच्या विरोधात कायदे आणू विधेयक क्रमांक दोन हजार तेवीसचे चे चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस हे चार विधेयकं आली होती ते संयुक्त समितीकडे गेली होती परंतु विधानसभेची मुदत संपल्यामुळे ते कायदे व्यपगत झाले मला मंत्रिपदाने एवढंच विचारायचं आहे हे बोगस बियाणे खाताच्या विरोधातले जे, जे कायदे आहेत हे सरकार कधीपर्यंत ह्या सभागृहात ठेवेल आणि कायदे कधी संमत होतील कारण दरवर्षी फक्त चर्चाच होतात मग हे कायदे व्यपगत का झाले व्यपगत झाले असेल नवीन विधानसभा असेल येऊन तिसरा अधिवेशन आहे मग हे कायदे परत ह्या नवीन विधानसभेत सादर का केले गेले नाहीत मग बिओस बियाण्याच्या बाबतीत आपण ग्राहक मंचात सांगितलं ग्राहक मंचात काय शेतकरी जातात ग्राहक मंच त्यांना दरवाजा दाखवला जातो ग्राहक मंचात दा जात। ज्यावेळेस मंचा शेतकरी जातो त्यावेळेस कंपनी त्या जिल्हा ग्राहक मंचाचा निकाल जर शेतकऱ्याच्या बाजूने लागला तर कंपनी परत राज्य ग्राहक मंचाकडे राज्य तक्रार निवार ग्राहक निवारण आयोगाकडे जाते आणि मग त्या ठिकाणी शेतकरी जाऊ शकत नाही तिथ पण शेतकरी पोहोचू शकत नाही कंपनी राष्ट्रीय ग्राहक निवारण आयोगापर्यंत जाते कंपनीची परिस्थिती असते मोठे मोठे वकील असतात पण शेतकऱ्यांकडे वकील नसतात त्यामुळे शेतकरी विषय सोडून देतो त्यामुळे हे कायदे कधीपणे देणार आणि शेतकऱ्यांना जी बाकीचा खर्च आहे ह्याची नुकसान भरपाई सरकार कंपन्यांकडून वसूल करून घेऊन देणार का हे मंत्री मोदयांनी सांगावे